आपल्या संस्थेची एखादी शैक्षणिक संस्था असली पाहिजे. त्याचबरोबर मराठा बँक, आता काय बँकांना परवानगी मिळत नाही, पण पतपेढी आपण वाटचाल करू शकतो. आम्ही प्रयत्न केलेला आहे, पण पाच लाख त्यावेळी गोळा करू शकलो नाही. पतपेढी काही झाली नाही, त्याचे पैसे जमा झाला पाहिजे. हल्ली बँक ऑफ इंडियाची स्टार म्हणून एक नवीन योजना आहे, त्याच्यामध्ये छोटे छोटे प्रकल्प आहेत. त्याच्यामध्ये शिलाईचा एखादा कोर्स चालू करू शकतो. चिपळूणचा जर प्रवास.
संरक्षण आलं, आर्थिक प्रगती करणं आलं, सुखदुःखात एकमेकांना मदत करणं आलं. मी एक व्यक्ती म्हणून काय करू शकतो, तर मी एक व्यक्ती म्हणून माझी शैक्षणिक गुणवत्ता उत्तम राखायला पाहिजे. शारीरिक व मानसिक पातळीवर मी निरोगी सुदृढ असायला पाहिजे. मी कष्ट करून चांगल्या मार्गाने जास्तीत जास्त अर्थार्जन करून माझी आर्थिक क्षमता उंचावायला पाहिजे. माझ्या उमेदीच्या काळात या गोष्टीला मी महत्त्व दिलं पाहिजे, कारण त्यावेळी मी सव्वीस वर्षाचा होतो आणि त्याच्यामुळे माझा फोकस हा असा असला पाहिजे. या सर्व गोष्टी करताना मी माझ्या जवळच्या नातेवाईक, संपर्कातील समाज बांधवांना या गोष्टीचं महत्त्व पटवून सांगताना त्यांच्या प्रगतीच्या मार्गाकडे नेण्यासाठी, म्हणजे त्यांना प्रगतीच्या मार्गाकडे नेण्यासाठी मदत केली पाहिजे. शेवटी प्रत्येक माणसाची उन्नती, प्रगती म्हणजे त्या संपूर्ण समाजाची व त्या परिसराची प्रगती असते. याबाबत आपण म्हणजे जैन किंवा गुजराती जो समाज आहे यांचा आदर्श ठेवायला पाहिजे. आता समाजाकडून काय अपेक्षा आहे? आपल्या समाजातील प्रत्येक व्यक्ती हा प्रयत्नवादी, क्रियाशील व सर्जनशील बनवण्यासाठी समाजात नवीन मानसिकता निर्माण करणे, नव्या मूल्य संकल्पना रुजविणे, सकारात्मक दृष्टिकोन निर्माण करणे गरजेचं आहे. मगाशी तुम्ही म्हटलं की छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं, पण ते स्वराज्य निर्माण करण्याच्या पूर्वी संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत नामदेव ते संत रामदास या संतांनी मराठा मराठी समाजाची जी एक मानसिकता तयार केली होती, एक मनोभूमिका तयार केली होती, एक व्यासपीठ तयार केलं होतं, त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्य निर्माण करणं सोपं गेलं. तसंच स्वातंत्र्य संग्रामात सुद्धा आहे. स्वामी विवेकानंद असतील, परमहंस असतील किंवा तुकडोजी महाराज असतील, गाडगे महाराज असतील, यांनी एक समाजाची एक भूमिका केली की आपण पारतंत्र्यात आहोत, आपण स्वातंत्र्यात नाही आहोत. आणि ती भूमिका केल्यानंतर महात्मा गांधी, सावरकर, नेताजी सुभाषचंद्र बोस यासारख्या माणसांना भारतीय स्वातंत्र्य मिळवून देता आलं. त्यामुळे समाजाला जागं करणं, समाजाचं प्रबोधन करणं हे महत्त्वाचं आहे.
आणि ज्या समाजामध्ये जन्मल्यानंतर आपल्याला त्या जन्माचा गर्व वाटावा की या समाजामध्ये मी जन्म घेतलाय, इतकं आपल्याला भरभरून दिलं.
त्यामुळे मला असं वाटतंय की आपण या सभागृहामध्ये या अभिमानाचा आपण थोडा जयघोष करूया. जय भवानी, जय भवानी, धर्मवीर शंभूराजे की धन्यवाद.